नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मीर सर्वांसमोर सांगत असतो की मी मिहिकाशी लग्न करणार आहे. तिच्यासोबत मला एक दिवसाचा संसार नाही तर अख्ख्या आयुष्यभराचा संसार करायचा आहे. हे ऐकून मिहिकाला बी खूप छान वाटतं. आता त्यानंतर गोखले परिवार आणि कोळी परिवारातले सगळे सदस्य एकत्र जमून आता मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाची बोलणी करणार असतात. तेव्हा पुरुभाऊ म्हणतात की आता आपण दोन्ही परिवार मिळून मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाबद्दल बोलणी करूया. आता हे ऐकून इंद्रा, स्वाती सर्व खूप खुश असतात. त्याचप्रमाणे मिहीर आणि मिहिकाही खूप खुश असतात आणि मग मिहिका आणि मिहीर एकमेकांक बघतात आणि आनंदात असतात, हसत असतात. तेव्हाच इथे सावनीची एंट्री होते आणि मग सावनी लगेच म्हणते, माझ्याशिवाय मला नाही विचारणार का लग्नात बोलणी काय काय होणार ते? त्यावरती आता माधवीताई म्हणतात, तुमचा काय संबंध, तुम्ही का बोलता इथे मधी, हे आमच्या घरातलं कार्य आहे, आम्ही बघून घेऊ. त्यावरती आता सावनी खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणते, अच्छा म्हणजे ह्यांना सगळ्यांना माहीत नाही आहे का मी कोण आहे ते? त्यावरती ती लगेच म्हणते, मी मिहीरची बहीण आहे, त्यामुळे माझ्याशिवाय इथे काहीच होऊ शकत नाही. हे ऐकून पुरुभाऊ तर शॉकच होता, माधवीताईही खूप शॉक होतात आणि ते एकमेकाकडे बघायला लागतात. आता इथं मिहिकालाही समजत नाही की सावनी असं का बोलत आहे. मिहिका ही मिहीरकडे आश्चर्याने बघत असते, तिलाही धक्का बसलेला असतो. मुक्तालाही कळत नाही की हे नक्की काय चालू आहे. आता सावनीचं हे सत्य पुढे काय घडवेल हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.